प्रवचन आज 29 जुलै. मला कुणाचेच दुःख पाहवत नाही. पुष्कळ मंडळी यावीत, आलेल्याला खायला घालावे आणि भगवंताचे नाम घ्यावे, या तीन गोष्टी मला फार आवडतात. त्या जो करील त्याच्या हयातीत त्याला कधीच काहीच कमी पडणार नाही. जो माझ्या स्मरणामध्ये प्रपंच करतो त्याच्या प्रपंचामध्ये मी आहे. माझ्या माणसाने प्रपंचामध्ये हेळसांड केलेली मला आवडत नाही. उलट इतरांच्यापेक्षा त्याने जास्त दक्षता दाखवली पाहिजे. कमी आहे त्याची काळजी न करता, जास्त असेल तर त्याविषयी ममत्व न ठेवता जो येईल तसा खर्च करतो तो मनुष्य ते सर्व मला देतो. मला विकत श्राद्ध घ्यायची सवय आहे. मला स्वतःचा प्रपंच करता नाही आला, पण दुसऱ्याचा मात्र चांगला करता येतो. माझ्याजवळ एकही पैसा नव्हता आणि खाणारी माणसे पुष्कळ होती, पण मी कधीच काळजी केली नाही. मी आजपर्यंत पैशासाठी कुणापुढे जीभ विटाळली नाही. उद्या जर कोणी मला 1 लाख रुपये माझ्या नकळत माझ्या उशाशी जरी आणून ठेवले तरी सुद्धा मी ते विष्ठेसारखे बाजूला सारीन आणि स्वतःच्या श्रमाने 4 आणे मिळवून मग पोट भरीन. मला आवडते की एक लंगोटी घालावी, मारुतीच्या देवळामध्ये जावे, भिक्षा मागावी आणि अखंड नामस्मरण करत राहावे. हे करायला कोण तयार आहे? मी आपला नामाचा हट्ट कधीच सोडला नाही. मी जरी जास्त गरिबांचाच आहे तरी मला प्रपंचामध्ये कधी दैन्यपणा आवडला नाही. दुसऱ्याकरता निस्वार्थीपणाने भीक मागण्याची मला कधीच लाज वाटली नाही. व्यवहारदृष्ट्या माझ्याकडे एकच दोष आहे की मला कुणाचेही दुःख पाहवत नाही. माझ्यामध्ये प्रेमाशिवाय तुम्हाला दुसरे काहीच सापडायचे नाही. माझ्यातले प्रेम काढले ना तर मग मी तो नाहीच. मला फक्त आईच्याच प्रेमाची कल्पना आहे. माझ्याकडे येणाऱ्या माणसाला माहेरी आल्याप्रमाणे वाटले पाहिजे आणि तो परत जाताना त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आले पाहिजे. दुसऱ्याला आपला आधार वाटला पाहिजे. मी असून काहीच होत नाही. ज्या गोष्टी घडायच्या त्या घडतच असतात, पण आपण असण्यामध्ये एक आधार आहे असे इतरांना वाटावे. माझे आता किती दिवस राहिलेले आहेत कुणास ठाऊक. मी पुढे असो वा नसो, जे मी सुरुवातीला सांगितलेले आहे तेच मी आता शेवटी सुद्धा सांगतो. तुम्ही कसेही असा, पण भगवंताच्या नामाला सोडू नका. रामरायाने तुम्हा सर्वांवर कृपा करावी ही माझी त्याला नेहमी प्रार्थना आहे.
तुम्ही माझ्यासाठी इतक्या आपलेपणाने कष्ट करता याची जाणीव मला आहे. या कष्टाचा मोबदला रामरायाच तुम्हाला देईल. तुम्ही सर्वजण आनंदामध्ये राहा आणि हा तुम्हा सर्वांना माझा आशीर्वाद आहे. आजचे बोधवचन. माझा असा अनुभव आहे की जो मनुष्य आपले आहे ते रामाला देतो त्याला राम पुरवतो. जय जय रघुवीर समर्थ.